युक्लिडचं पहिलं प्रमेय बघू, दिलेल्या रेषाखंडावर समभुज त्रिकोण काढणे. आता AB हा रेषाखंड आपल्याला दिला आहे आणि त्यावर आपल्याला एक समभुज त्रिकोण काढायचा आहे. सुरुवात करूया. ए हा केंद्रबिंदू घेऊ आणि AB इतक्या त्रिज्येचं वर्तुळ काढू. असं करता येतं का? तर हो, करता येतं. युक्लिडने असं गृहीत धरलं आहे मात्र, आणि ते त्याने व्यवस्थित मांडले त्याच्या तिसऱ्या गृहीतकात की असा प्रतलावरील कोणताही एक बिंदू केंद्र मानून पाहिजे त्या त्रिज्येचं वर्तुळ काढता येतं. त्याचप्रमाणे आता आपण बी हा केंद्रबिंदू घेऊ आणि BA एवढ्या त्रिज्येचं वर्तुळ काढू. आता ही दोन्ही वर्तुळ जिथे छेदतात त्या बिंदूला आपण सी म्हणू. आता आपण AC हा रेषाखंड काढू. तसा काढता येतो का? त्यासाठी युक्लिडने पहिलं गृहीतक वापरलं आहे की कोणत्याही एका बिंदूपासून दुसऱ्या कोणत्याही बिंदूला जोडणारी सरळ रेषा काढता येते. आता आपल्याला AC मिळाली. आता हे लक्षात आहे आपल्याला यायला पाहिजे की AC आणि AB ह्या दोन एकाच वर्तुळाच्या त्रिज्या आहेत, त्यामुळे त्या सारख्या आहेत. युक्लिडचं जी व्याख्या आहे वर्तुळाची त्यानुसार या दोन्ही सारख्या आहेत. त्याचप्रमाणे आता आपण BC काढू आणि आपल्या लक्षात येईल की BC आणि AB या देखील सारख्या आहेत, कारण ह्या दोन्ही हे जे रेषाखंड आहेत ते एकाच वर्तुळाचे त्रिज्या आहेत. म्हणजे आता युक्लिड काय करतो, त्याचं सामान्य ज्ञान म्हणून त्याने जे म्हटलं आहे त्याचा पहिला मुद्दा म्हटला आहे की जे घटक दुसऱ्या एका घटकाशी समान असतात ते एकमेकांशी समान असतात. म्हणजेच AC आणि AB सारखे आहेत, तसंच CB आणि AB सारखे आहेत. याचाच अर्थ AC आणि CB हे सारखे आहेत. म्हणजे या तिन्ही बाजू सारख्या असलेला त्रिकोण आपल्याला मिळाला. म्हणजेच ACB हा एक समभुज त्रिकोण आपला तयार झाला. इथे युक्लिडची सिद्धता संपते. पण आपण थोडंसं पुढे गेलो तर आपल्या लक्षात येईल की ही जी दोन्ही वर्तुळं आहेत ती अजून एका बिंदूत एकमेकांना छेदतात. तो आपण समजा डी मानला आणि जर आपण DA आणि DB जोडले तर जसं आपण ABC हा समभुज त्रिकोण आहे असं सिद्ध केलं, तसंच ABD हा समभुज त्रिकोण आहे हे सिद्ध करता येईल. म्हणजे खरं तर असे दोन समभुज त्रिकोण आपल्याला काढता येतील. हे ते दोन समभुज त्रिकोण आहेत. तर इथे थांबूया.